नमस्कार मित्रांनो, लेखनकौशल्य चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या गोष्टीला सुरुवात करूया. आत्याचे दुखणं ऐकणं हा माझ्या दिनचर्याचा भाग होता. रोज दुपारी रडत रडत येऊन बसायची. काय सांगू तुला सुद्धा, मुलांचे पालनपोषण करून एवढ्या काळजीने वाढवायचे आणि सुनांनी त्यांना हिसकावून घेतलं. जणू सगळं त्यांचंच आहे. अरे आम्ही तर जसे काहीच नाही. तुम्ही तर कधी कुणाचे पालनपोषण केलेले हिसकावलेच नाही. असे आहे का काकू? माझ्या पतीने कोणतेही कारण न देता मध्यस्थी केली. तुमच्या तीनही मुलींना दुसऱ्याने पालनपोषण केलेले हिसकावून बसलेले आहे. मी डोळे मिटून नवऱ्याला परावृत्त करण्याचा प्रयत्न केला, पण वर्तमानपत्र बाजूला फेकून तो पुढे गेला. माझी आईही म्हणते की लग्नानंतर मी सुधाताच होऊन राहिलोय. आता तुम्हीच सांगा मी काय करू? मला समजत नाही. जेव्हा सुनेचा एवढा हेवा करतात मग काय गरज आहे गडबड करून घरी आणायची? आपल्या मुलाचे लग्न होण्याआधी प्रत्येक आईने हे नीट समजावून घेतले पाहिजे की आता आपला मुलगा दुसऱ्याला सोपवायचा आहे. मुलीचे पालक जसे विचार करतात, एक नवीन घर बनते, आत्या ती जबाबदारी मुलांवर येते, तेही अनेक नात्यांमध्ये विभागले जाते. अशा परिस्थितीत आईचा असा विचार करणे की आपल्या मुलाला आताही दूध पिणारा पिल्लू बनून राजा बेटासारखा आईच्या पदराला धरून राहिला तर हा त्याच्यावर अन्याय आहे. नाही, सुधीर आईचा पदर का पकडेल? बिचारा राजा बेटा, ती हुरपरी हिची मिळाली आहे पदर द्यायला. आत्याने हात हलवला. मला प्रकरण गुंतागुंतीचे करायचे नव्हते, पण खूप हातवारे करूनही माझा नवरा सहमत नव्हता. तो म्हणाला, हूर आणणारी कोण? तूच आहेस. शेकडो मुली पाहून तुझी सून कोण घेऊन आली? मग सुनेसोबत रोज का रडत बसता? तिला येऊन फक्त दोन महिने झाले आहेत. नुकतेच लग्न झालेले आहे. तू तुझ्या सुनेला लाडाने आपल्या ताब्यात ठेव. एकेकाळी तू पण कुणाची सून झाली होतीस. मी मागे फिरणार नाही. हे बघ सुधीर, मला विशूचे त्यांच्या सासरी जात भेटणे वगैरे आवडत नाही. तिचा धाकटा भाऊ तीन दिवसांनी आला आहे. तो बाहेर शिकतो म्हणून तो सुट्टीत बहिणीच्या घरी आला आहे. मग काय, तू सुद्धा तुझ्या मुलीच्या घरी तीन महिने राहून येतेस. तो अजून लहान भाऊ आहे. ते ते मी तर उपचार करून घेण्यासाठी सही, पण जावयाने भरपूर सेवा केली हे तूच तर सांगत होतीस. तुमचा जावई कुणाचा राजा मुलगा नाही का? मग तुझी बहीणसुद्धा तुझ्यासारखी ओरडत असेल. सुधीर, आत्याचा चेहरा फिका पडला. तिचा चेहरा बघून मी घाबरला लागले. आत्याच्या बोलण्यात मी कधीच व्यक्त आणला नसे, पण नेहमीच विचार करत होतो.
मी वृद्ध स्त्रीला का दुखवू? काही क्षण मन मोकळे करून ते माझ्या माझ्यासोबत काय करू शकतात? पण माझ्या नवऱ्याचे आरसा दाखवणे मला अनावश्यक वाटले. माझे पती पुढे म्हणाले, तुमची मुलगी दुसऱ्या घरी जाऊन तिला पाहिजे तितके नाचू शकते, परंतु तुमच्या सुनेला मोठ्या आवाजात बोलणे देखील कठीण आहे. ठीक आहे आत्या, कृपया माझ्याकडून घरात शांतता आणि आनंद ठेवण्यासाठी एक गुरु गुरुमंत्र घ्या. आत्या काहीच बोलल्या नाहीत. ती त्यांच्याकडे रागाने पाहत राहिले. नवरा बोलत राहिला, पण आत्या निघून गेल्या. मला ते आवडले नाही, पण मी प्रत्यक्षात गप्प राहिले. काळाने भूतकाळ मागे ढकलला होता, पण एक जखम माझ्या मनावर कायमची राहिली. मला हवे असते तर आत्याच्या अपमानावर मी आपल्या पतीला फटकारून नाराजगी व्यक्त करू शकली असती, पण तिने तसे केले नाही. कदाचित मलाही आत्यांना आरसा दाखवायचा होता. या आत्यानेच आपल्या सुनोला या घरात कधी पाय ठेवू दिला नाही. माझी सासू मला निष्पाप गायीसारखी वाटत होती. का माहीत नाही, माझ्या सासूने मला कधीच आपले मानले नाही. आत्यासमोर गप्प बसणाऱ्या सुनबाई माझ्यासमोर सिंहणीसारख्या झाल्या होत्या. कदाचित सासूला माझ्याकडून तिच्यावर झालेल्या अन्यायाचा बदला घ्यायचा असावा. ती माझ्याशी तिच्या भावनाबद्दल कधीच बोलत नव्हती आणि माझ्या नवऱ्याच्या कानात छोटछोट्या गोष्टी कुजबूज सांगायची. त्याचा परिणाम आमच्या कौटुंबिक जीवनावर होत असे. आम्ही आपसात भांडत असत, ज्यासाठी आमच्याकडे काही कारण नव्हते. एका संध्याकाळी जेव्हा माझ्या आईवडिलांच्या घरून माझ्या भावाच्या लग्नाचे पत्र आले, तेव्हा मी आनंदाने अम्माकडे धावत जाऊन तिला सांगायला गेले. पण माझा आनंद उद्ध्वस्त झाला. ती रागाने म्हणाली, आमच्या घरात आईच्या कुटुंबावर फारशी चर्चा करायची नाही. मी अवाक होऊन नवऱ्यासमोर रडत म्हणाले, माझं लग्न या घरात झालं म्हणून माझं माहेरचं घर संपलं असं होतं का? त्या दिवशी पहिल्यांदा नवरा आईवर रागवला. माझ्या मनात सासूबद्दल असलेला आदर हळूहळू कमी होऊ लागला. हे खरे आहे, सासू तिला तिच्या सासऱ्याकडून जे काही मिळाले ते मला परत करत होती, पण ते न्याय होते. तेव्हा नवऱ्याने सासू यांना सांगितले, तू असे करू नकोस आई. तू बाबळीचे झाड लावून आंब्याची फळे मोजण्याची अपेक्षा कशी करू शकतेस? सुधाला विनाकारण दुखवलं तर घरात सुख शांती कशी राहील? आदर हवा असेल तर आदर द्यायला शिका. तिच्या आनंदात आपणही आनंदी असायला हवे. माझ्या नवऱ्याने माझी वकिली करून खुनासारख्या गुन्हा केला आहे.
अशा नजरेने सासू माझ्याकडे पाहू लागल्या. ती घाईघाईने म्हणाली, कालची आलेली तुझी इतकी लाडाची झाली आहे की तू मला समजायला लागला आहेस. बायकोचा बैल. त्या क्षणापासून सासू माझ्या स्पर्धेत झाल्या. कधी माझ्यावर पैसे चोरल्याचा आरोप घेत होता तर कधी माझ्या कधी माझ्या नंदाची योग्य काळजी घेत नसल्याचा आरोप होता. हळूहळू पतीने हस्तक्षेप करणे बंद केले. वीस वर्षानंतरही सासू मला स्वीकारू शकल्या नाहीत. जोरूचा गुलाम असण्याचे लेबल अजूनही माझ्या पतीवर चिटकले आहेत. सासू आणि मी नदीच्या दोन काठासारखे राहतो. मला आश्चर्य वाटतं की माझ्या नणंदच्या घरात सासूचा पूर्ण हस्तक्षेप आहे, पण माझ्या माहेरचे कोणी आलेले त्यांना आवडत नाही. आत्या आणि सासूचा पूर्ण हस्तक्षेप आहे, पण माझ्या माहेरचे कोणी आलेले त्यांना आवडत नाही. आत्या आणि सासूच्या गैरवर्तनाने आयुष्यभर अपमानित झालेल्या सासू माझ्या मनातील वेदना का समजू शकल्या नाहीत? मी त्यांच्या मुलाची पत्नी आहे, त्यांची प्रतिस्पर्धा नाही. आत्या निघून गेल्या, पण मागे कडवटपणाचा खोल धूर सोडला. नवरा खूप अस्वस्थ होत होता. म्हणाला, मला माहीत निसर्गाने बाईला असे का बनवले आहे. दहा दहा पुरुष एकत्र राहतात. जेव्हा जेव्हा दोन स्त्रिया एकत्र राहतात तेव्हा ते त्यांच्या हक्कासाठी लढतात. विशेषतः स्त्रीला आपला मुलगा तिच्या सुनेसोबत शेअर करणे कठीण जाते. हे प्रत्येक घरात होत नाही. मी त्याला अडवलं, हो तू खरं बोलतोयस. दहा टक्के घरं अशी असतील जिथे सासू सुनेचा ताळमेळ असेल, नाहीतर नव्वद टक्के घरं अशी असतील ज्यात सासू चांगली असेल तर सून फजिती करणारी असते आणि सून जर चांगली असेल तर सासू आई आणि आत्यासारखी असते. सत्य आहे हे की वाद नसतो, तो फक्त निर्माण केला जातो. ही संधी गोष्ट आहे. ही साधी गोष्ट आहे. जर तुम्हाला मुलगा नियंत्रणात ठेवायचा असेल तर सुनेवर नियंत्रण ठेवा, तिच्यावर प्रेम करा. ती नियंत्रणात राहिली तर मग मुलगाही मागे येईल, ओढला जाईल. आणि जर तुम्हाला तुमच्या नवऱ्याला ताब्यात ठेवायचे असेल तर मुलगा सुनेच्या ताब्यात राहावा म्हणून सुनेने सासूला सुनेने सासूला नियंत्रणात ठेवावे का? माझे म्हणणे ऐकून नवरा हसला. नाही, तसं नाही. सून बाहेरून येते, तिला विश्वासात घेणं जास्त महत्त्वाचं आहे. मुलगा आपलाच आहे. जेव्हा तुम्ही एखाद्या अनोळखी व्यक्तीला स्वतःचे बनवतात तेव्हा मजा येते, पण घडते उलटे. लग्नानंतर सासू अनेक अनेकदा असुरक्षित बनते.
आपली पकड घट्ट करू लागते आणि इथूनच मारामारी सुरू होते. हे सगळं तू तुझ्या आईला कधी सांगतोस का? मला नाही म्हण मला नाही म्हणता आले, म्हणूनच मी तुला समजावत आहे. मी काय बोलू शकले असते? मी फक्त हसले आणि म्हणाले, मी सासू झाल्यावर काय होईल कुणास ठाऊक. नाहीतर मीही माझ्या सुनेला तेच देईल जे मला मिळत होते. तर मित्रांनो, कशी वाटली ही कथा? आवडली तर नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.